सेंट्रिंग प्लेट चोरीच्या गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी गेलेल्या पोलिसांनी दुचाकी चोरी उघडकीस आणून एकाच वेळी दोन गुन्ह्यांची उकल केली. राजेंद्रनगर परिसरात सापळा लावलेल्या पोलिसांनी स्वप्नील सोनाळे, ओंकार चव्हाण आणि अंकुश पांडागळे या तिघांना अटक केली. त्यावेळी त्यांच्याकडील दुचाकीही चोरीच्या असल्याचं निष्पन्न झालं. या चोरट्यांकडून साठ सेंट्रिंग प्लेट आणि पाच दुचाकी असं साडेपाच लाखांचं साहित्य जप्त करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आलंय.
बांधकामासाठी वापरण्यात येणाऱ्या सेंट्रिंग प्लेट चोरणाऱ्या टोळीच्या मागावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस होते. दरम्यान या गुन्ह्याचा तपास करत असताना शुभम संगपाळ या पोलीस कर्मचाऱ्याला गोपनीय बातमीदाराकडून गोकुळ शिरगाव इथल्या स्वप्नील सोनाळे यानं सेंट्रिंग प्लेट चोरल्याची माहिती मिळाली. तसंच तो साथीदारांसह राजेंद्रनगर इथे येणार असल्याचं समजलं. त्यानुसार आज सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकानं राजेंद्रनगर इथं सापळा लावला. दरम्यान एका रिक्षातून सेंट्रिंग प्लेट घेऊन आलेल्या स्वप्नील सोनाळे, ओंकार चव्हाण आणि अंकुश पांडागळे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यापैकी एकाकडे दुचाकी आढळली. या वाहनाच्या कागदपत्राबाबत चौकशी केल्यानंतर ती दुचाकी चोरीची असल्याचं लक्षात आलं. या तिघांना ताब्यात घेऊन चौकशी केल्यानंतर त्यांनी पेठवडगाव, उजळाईवाडी, गोकुळ शिरगाव इथून पाच दुचाकी चोरल्याची कबुली दिली. या तपासामुळे पोलीस कर्मचाऱ्यांना मात्र एकाच वेळी दोन गुन्ह्यांची उकल केल्याचं समाधान मिळालं. सेंट्रिंग प्लेट चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यास गेलेल्या पोलिसांना एकवर एक फ्री असं दुचाकी चोरीच्या गुन्ह्याची देखील उकल करणं शक्य झालं. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी साठ सेंट्रिंग प्लेट आणि पाच दुचाकी असं साडेपाच लाखांचं साहित्य जप्त केलंय. ही कारवाई विशाल खराडे, योगेश गोसावी, गजानन गुरव, प्रदीप पाटील, संदीप बेंद्रे, शिवानंद मठपती, युवराज पाटील, संजय पडवळ, लखन पाटील, संजय हुंबे यांनी केली.